टाकणार अरविंद आपण जे म्हणाला की हार पिंड्या घाली आकाशात म्हणत असतात घाली असतात चिंता नेहमी आपल्या सोबत असलेल्या कामगारांची रक्षण करण्याची जी असते या गिलाड्यांपासून असते एकदा एक का एकजूट तुटली तर लचके तोडायला आपले शत्रू मोकळे असतात आणि त्याच वेळी मी वाचली त्याच वेळेला मी अरविंदना फोन केला अरविंद म्हणाले संजय तिकडे मेहनत करतोय मग संजय आले अरविंद आले आम्ही या अमुखायला म्हटलो तर अमुख म्हणतो तसं नाही चालणार कामगारांमध्ये जा आपल्या सोबत शेवटी तुम्ही लोकांनी आमच्यावरती भरोसा ठेवलेला आहे शिवसेनेवरती भरोसा ठेवलाय आणि हा विश्वासघात आमच्याकडनं कधी होणं शक्य नाहीये कदापि शक्य नाही नुसतं शिवसेना झिंदाबाद उद्धव ठाकरेंचा विजय असो अरे तसा विजय नको आहे मला मला तुमच्या हृदयातून आलेला तो एक भावना पाहिजे हृदयातून आली आणि ही भावना जर संकटाच्या वेळेला आम्ही धावून येणार नसू तर मग आम्ही कशाला पाहिजे आज जो हातामध्ये भगवा पकडलेला आहे त्या भगव्याचं तेज हे तुम्ही या निमित्त दाखवून दिलेलं आहे या सगळ्या कंपनी एक असतात जात असतात आपण कोण आणणारी कंपनी आता सुद्धा ती काय सेलबिना वगैरे होती आपलं थोडीच कोण लागतं आता तिला बंदी घातल्यानंतर कळलं मला किती टर्कीची कंपनी होती तुर्कस्तानची होती आम्हाला कुठे काय नाही आता नवीन कंपनी कुठली आली कुठली आले सेल करार कोण करत त्यांच्याशी आणण्याची परवानगी कोण देत मध्ये इकडे काही होर्डिंग लागलेत हो की आम्ही म्हणजे त्या त्या लोकांनी असं म्हणतात की आक्षेप घेतला तुम्ही आक्षेप घेतला त्यांचं कंपनीच काम तुम्ही बंद केलं अभिमानाची गोष्ट आहे कारण आपल्या देशाच्या विरुद्ध जो कोणी असे त्याच्याकडनं आम्हाला भाकरी नकोच आहे देशाच्या शत्रूकडनं आम्हाला काही नकोच आहे पण आहे एव्हिएशन डिपार्टमेंट कोणाकडे आहे एअरपोर्ट ऑथॉरिटी आणि एअरपोर्ट हे कोणाकडे आहे ते तुमचे सगळे बगल बच्चे मित्र तेच ह्या कंपन्यांबरोबर मरार करतात आम्ही आमच्या लोकांना तिकडे रोजीरोटीसाठी त्यांच्याबरोबर बोलणी करतो तर ही संपूर्ण राजकारणाची जी काही खेळी आहे कदाचित मला भीती हीच वाटत होती की या निमित्ताने तोडायचं कंपनीला बंद करायचं आणि आपली कंपनी तुम्हाला रस्त्यावरती ठेवून दुसरी लोक तिकडे भरायची आता या डावपेचा या वेळेला आपण चांगला सामना करून त्यांना उत्तर दिलेलं आहे मी तुम्हाला सगळ्यांनी एकच हात जोडून विनंती करेन या आपण संकट विजय म्हणण्यापेक्षा संकट परतवून लावलं त्याच्यावरती नुसतं भरोसा ठेवून राहू नका उद्या कुठेही तुम्हाला कुणकुन जरी लागली तरी ताबडतोब अरविंद राईट संजय सर्व पदाधिकारी तुम्ही युनिट अध्यक्ष कळवा कळवा आणि उद्या जर का कोणाच्या मनामध्ये आपले तोडण्याचा वाईट विचार येत असेल तर मग त्याचे राजकारणामध्ये कसे तुकडे आपण सगळे एकत्र मला पण माहिती आपण सगळेजण काही त्याच्यातले तुमची वेळ आहे ती थोडीशी पुढे मागे होते जास्त काही मी लटाळ सगळ्यांना खास करून धन्यवाद देतो एक तुमच्या एकजुटीवर कौतुक एकजुटीने एकत्र राहा तुमच्या पाठीशी आहे तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही